नमस्कार, मी अंजली, Anjali's Astro Key या आपल्या चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत कर्क राशी. कधी कधी वाटतं ना तुम्हाला की तुम्ही इतरांचा खूप विचार करता, पण लोक तुम्हाला समजूनच घेत नाहीत. कदाचित ते तुमच्या कर्क राशीमुळे असावं. आपण पाहणार आहोत कर्क राशीचं खरं रूप. हे रूप बघताना, ऐकताना तुम्हाला खूप मज्जा येणार आहे. तर जलतत्वाची ही कर्करास म्हणजे निखळ भावना, अंतर्ज्ञान आणि प्रेम हे त्यांच्या रक्तातच असतं. कधी हसणारी तर कधी रडणारी कर्करास खूप सेन्सिटिव्ह असते. मनात मात्र सखोल विचार सतत चालू असतो. चला तर फार वेळ न दवडता सुरू करूया. कर्क राशीचं व्यक्तिमत्व भावनाप्रधान, पण भावना म्हणजे मुळीच कमजोरी नाही बरं का. खरं तर ती एक पॉवर आहे, ताकद आहे, जी योग्य वेळ आली की स्फोट करू शकते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी कर्क राशीचा लकी खडा, लकी लकी रंग सांगणार आहे. याचा अर्थ असा नाही की ते कमकुवत असतात, फक्त त्यांच्या ताकदीचा आवाज थोडा हळूवार असतो. कर्क राशीचे लोक प्रेमळ, काळजीवाहू, कमिटेड असतात, पण खूप लवकर दुखावतात. आत्ममूल्य जपणं, भावनिक सुरक्षितता राखणं हे त्यांचं सर्वात मोठं हत्यार. कर्क राशीचा स्वभाव संवेदनशील, भावनाशील असतो. त्यांच्यावर छोट्या गोष्टींचाही खोल परिणाम होतो. ते गुपित राखणारे, जपणारे आणि आपल्या माणसांवर जीव ओवाळून टाकणारे असतात. कोणावरही चटकन विश्वास ठेवणारे हे लोक एकदा का फसवणूक झाली तर त्यांच्या मनात परत ते कधीच जागा मिळवू शकत नाहीत. यांचा स्वभाव थोडा अंतर्मुख, अबोल, मनात खूप ठेवणारा असतो. नेहमी शांत वाटणारे हे लोक राग आल्यावर विस्फोटही करू शकतात. प्रेमात हे लोक शंभर टक्के देतात. त्या बदल्यात त्यांना भावनिक स्थैर्य हवं असतं. एक सखोल आणि स्थिर नातं निर्माण करणं हीच त्यांची खरी ओळख. करिअरमध्ये loyalty, creativity, people handling skill या गुणांमुळे हे लोक खूप चमकतात. दोन हजार पंचवीसमध्ये यांना मोठ्या संधी, नवीन जबाबदाऱ्या, प्रमोशन मिळू शकेल. प्रेम जीवनामध्ये भावनिक नात्यातून सुसंवाद निर्माण होऊ शकतो. कर्क राशीच्या या आत्मज्ञानाच्या प्रवासात जर तुम्ही स्वतःला जाणून घेतलं तर तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही. यांचा लकी रंग पांढरा, निळा, चंदेरी असून दोन आणि सात हे लकी नंबर आहेत. लकी रत्न मोती, तर शुभवार सोमवार आणि गुरुवार आहे. तर आता इथेच पुरे करते. तुमच्या या सर्वांवर काय मत आहे? कमेंटमध्ये तुमचे अनुभव लिहा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद.